आज आपण स्मार्ट गृहिणींसाठी काही स्मार्ट किचन टिप्स पाहणार आहोत. नंबर एक, कांदे पोहे करताना कांदा बारीक चिरून टाकण्याऐवजी उभा पातळ चिरून टाकला तर पोहे जास्त चविष्ट होतात. आता तुम्ही म्हणाल की कांदाच आहे, तो कसाही चिरून टाकला तर काय फरक पडतो? पण खरंच चवीत फरक पडतो. टॅमॅटोचं सुद्धा असंच आहे, ट्राय करून बघा. नंबर दोन, मोहरी चांगली तडतडल्यावरच जिरे टाकावे. काही जण जिरे मोहरी एकत्र टाकतात, मग मोहरी तडतडेपर्यंत जिरे पूर्ण जळून जातात. नंबर तीन, कांदा पूर्ण परतल्यानंतरच त्यात टॅमॅटो टाकावा, कारण जेव्हा कांद्यात टॅमॅटो पडतो तेव्हा टॅमॅटोच्या पाण्याने कांद्याचं परतणं थांबतं, त्यामुळे कांदा आहे तो कच्चा राहू शकतो. नंबर चार, आळूच्या कोथिंबिरीच्या वड्या, कोबीच्या वड्या वगैरे करण्यासाठी बेसन घरी दळत असाल तर डाळ दळायला देण्यापूर्वी डाळीत थोडा ओवा, जिरे, तीन चार लवंग, मिरे आणि एक दालचिनीचा एखादा तुकडा टाकला तर पदार्थ चविष्ट होतो. नंबर पाच, इडलीचं पीठ दळताना त्यात मूठभर पोहे आणि साबुदाणा भिजवून टाकावा. नंबर सहा, तिखट पनीरची भाजी करताना भाजीनुसार अर्धा ते एक चमचा शेजवान चटणी टाकली तर पनीरची भाजी खूप चविष्ट होते. नंबर सात, स्वयंपाक करताना आधी कणिक मळून घ्यावे, मग भाज्या कराव्यात. भाज्या झाल्यावर एका गॅसवर भाताचं कुकर आणि दुसऱ्या गॅसवर पोळ्या कराव्यात. कणिक चांगली भिजली जाते आणि गरमागरम जेवायलासुद्धा मिळतं. नंबर आठ, दुपारच्या थोड्याफार भाज्या उरल्या असतील तर मग रात्रीच्या जेवणात काय करावं असा प्रश्न पडला तर सगळ्या भाज्या एकत्र करून भरपूर कांदा घालून थालीपीठ बनवावं. नंबर नऊ, चटणीसाठी घरात ओला नारळ नसेल तर शेंगदाण्याची चटणी बनवावी. शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, तीन चार लसणाच्या पाकळ्या, चमचाभर दही नसेल तर लिंबू, मीठ, थोडी साखर आणि भरपूर कोथिंबीर, घट्ट पातळ त्यानुसार पाणी, वरून पळी फोडणी द्यावी. ही चटणी खूप चविष्ट लागते. ही चटणी तुम्ही इडली, डोसा, उत्तप्पा, ढोकळा सोबतही तुम्ही ही चटणी खाऊ शकता. नंबर दहा, पुरणपोळी करताना पुरण आदल्या दिवशी रात्री बनवून ठेवलं तर ते छान मुरतं, त्याच्या पोळ्या जास्त छान लागतात, म्हणूनच शिळी पुरणपोळी जास्त चविष्ट लागते. नंबर अकरा, ओल्या भाज्यांमध्ये कसुरी मेथी, धनेपूड टाकल्यास भाज्या चविष्ट होतात. नंबर बारा, जर तुमच्याकडे शेजारच्या बायका गप्पा मारायला येत असतील तर त्यांच्यासोबत सोलण्यासाठी लसूण किंवा निवडायच्या भाज्या घेऊन बसा, त्याही मदत करतील, तुमचं कामसुद्धा लवकर होईल.
नंबर तेरा, आमटी पातळ झाली असेल तर त्यामध्ये पाण्यात थोडंसं बेसन मिसळून टाकावं. आमटी घट्ट होते आणि त्याची चवही चांगली लागते. नंबर चौदा, कणिक मळताना त्यात चिमूटभर साखर टाकली तर पोळ्या चांगल्या लागतात. नंबर पंधरा, शिळा भात वगैरे परतून खाताना त्यात थोडा हिंग टाकावा म्हणजे तो बाधत नाही. नंबर सोळा, कडधान्य किंवा तांदूळ चांगले राहण्यासाठी काहीजण त्यात रासायनिक पावडर वापरतात. त्याऐवजी तांदळामध्ये तमालपत्र, दालचिनी, लवंग टाकून ठेवावे, कीड लागत नाही. गहू टिकण्यासाठी सुद्धा काही जण रासायनिक गोळ्या वापरतात. त्याऐवजी त्यात कडुलिंबाचा भरपूर पाला टाकावा. गहू चांगला टिकतो, कीडही लागत नाही. नंबर सतरा, एखादी भाजी नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय करा. नेहमीच एकाच पद्धतीने भाजी खाऊन कंटाळा येतो. उदाहरणार्थ मेथीची भाजी घेऊया. शेंगदाण्याच्या कूट टाकून केलेली मेथीची भाजी, मुगाची डाळ टाकून केलेली भाजी, तुरीची डाळ टाकून केलेली मेथीची भाजी, शेंगदाण्याच्या पिठल्यात टाकून केलेली पातळ मेथीची भाजी, मेथी बटाटा भाजी, मेथीच्या पुऱ्या, मेथीचे वडे हे आपण आलटून पालटून करू शकतो. टिप्स हेल्पफुल वाटले असतील तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.